हे हॅलो, जय भीम सर्वांना, नमस्कार मंडळी. तर आज घरापासून सुरुवात व्हिडिओची. बघा खूप छान असे फुलं आलेले आणि मी निघाले दुकानात जायला. तर बघा किती छान फुलं आहेत, इथं पण किती छान आले याला पण. ते ए कुत्रं कुठं जाऊन बसलंय. आणि हे लाजाळूचं झाड बघा कसं लाजतंय, माझ्यासारखंच लाजतंय बघा. मी पण अशीच लाजते. आणि इकडं मोगऱ्याचे आणि हे गुलाबाचं बघा, आता छोट्या छोट्या किती कळ्या आल्या तिथे बघ, बघ इथं गळ्या तिथं कळ्या, बापरे. तर चला मी चालले. चला बापरे ऊन किती लागते. स्टॉल नाही आणलेला मी, पदर घेते आता पदर. आले दुकानात आता. आता किती वाजले? दहा दहा वाजले. तर लागा कामाला, चलो. तर आता झालेत माझे तीन ब्लाऊज शिवून. काल जेवढे कट केले होते आता दोन वाजले. आता जेवायचं, नंतर जेवढे ब्लाऊज आहे तेवढे कट करून शिवायचे. म्हणजे संध्याकाळपर्यंत सात वाजेपर्यंत अजून दोन चार शिवायचेच आहेत. तर प्रिन्सेस तीन शिवलेत, एका याची तीनशे रुपये शिलाई. तर आता जेवण करायचं, लागायचं कामाला. चार पाच ब्लाऊजला हुक लावलेत आणि तीन शिवलेत. बघा किती छान कटोरी कटोरी आहे बघा, अजिबात हे होत नाहीये, म्हणजे कप लावल्यासारखीच आहे. तुम्हाला दाखवते मी, बघा कप लावल्यासारखीच आहे कटोरी पण याची. तीन शिवलेत आज. आणि मी अशी मस्त सुंदर साडी मागवलेली आहे मिशोवरून, त्याचा मी ड्रेस शिवणार आहे, तर मी तुम्हाला दाखवतेच. तर दाखवते मी, खूप छान साडी मागवलेली आहे अशी मिशोवरून ड्रेससाठी. खोलून दाखवते मी, जवळ घेऊन ये.
तर चाललंय माझं ब्लाऊज शिवणं. तर हा चार पाचवा ब्लाऊज आहे. अजून मला दोन ब्लाऊज शिवायचे आहेत, उद्या अर्जंट द्यायचे आहेत. ते पण बोटनेकच आहे. प्रिन्सेस शिवले तीन आणि हे तीन एकाच लेडीचे आणि ते तीन एकाच कस्टमरचे होते. चाललंय बघा. आणि अजून भरपूर आलेले ब्लाऊज शिवायला. दीदीने साफसफाई करून ठेवली झाडून बिडून. तर इकडे सगळे ब्लाऊज आहेत. हे चाललंय माझे ब्लाऊज शिवणं. आणि इकडं दोरा पण भरणं चाललेलं आहे दुसऱ्या ब्लाऊज साठी. बघू शकता दोरा संपला काय बघा. थोडासा ब्लाऊज राहिला का शिवायचं, दोराच संपतो. कुठे पडलाय बॉबी, कुठे पडला? तर खूपच छान साडी आलेली आहे माझ्याकडे शिवायला ब्लाऊज. तर बघू शकता पार्टीवेअर साडी आहे. ब्लाऊज पण खूप छान आहे, तुम्ही दाखवते ब्लाऊज बघू शकता. बापरे एवढं भरलेले सुया तर माझ्या किती तुटतात काय माहिती. हे बघा किती भरलेले, चमचम चमचम करायला लागले. बाई शिवायचं तर जीवाला हेच आहे बाबा. याच्यावर लगेच गेली ना सुई तुटती. काय करणार आहे, शिवून तर द्यावाच लागणार आहे. म्हणजे सगळ्याच्या साड्या अंगावर टाकू टाकू बघायच्या, छान दिसते का, छान दिसते का, <laughs> घेणं हो का न हो. <laughs> मस्त आहे कपडा पण खूप छान आहे, पार्टीवेअर साडी आहे. इथं आणि इकडं लांब बाईचं हे जे आपण म्हणतो ना फोल्ड करायचं, फोल्ड नाही करायचं, आपण फोल्ड करायचंच नाही, नाही तर बाई खेचल्यासारखी होती. असंच राहू द्यायचं ओपनच. बघा बरोबर माझ्या ब्लाऊजचं, प्रत्येक ब्लाऊजचं शोल्डर इथंच प्रॉब्लेम असतो माहितीये का, खालीवर होऊ द्यायचं नाही, बरोबर इकडची लाईन आणि इकडची लाईन एकावर एक आली पाहिजे. तर झालं माझं ब्लाऊज. बोटनेक आहे आणि पॅक गळा आहे रेडी. आता दुसरं शिवायचं आहे. हे वाला पण खूपच छान आहे. बाही याची बघा, कलर पण कसला भारी आहे. तर हा पण ब्लाऊज शिवायचा आहे. मस्त आहे ना भरलेलं ब्लाऊज. तर बघा खूपच छान साडी मी अशी मागवलेली आहे मीशोवरून. याचा ड्रेस शिवायचा आहे मला. कलर बघा किती खास आहे. ड्रेस शिवायचा, खूप छान कपडा आहे. ड्रेस शिवल्यावर तो लय छान दिसतो.
आणि प्राइस तर काहीच नाही, दोनशे चौदा रुपये. जर असं जर पन्नास रुपये मीटर जरी घ्यायला गेले तर किती होतं पाच मीटरचं. मग त्यासाठी तर दोनशे चौदा रुपये परवडले ना. मस्त असा छान वन पीस शिवते, माझ्या दीदीसाठी शिवायचा आहे. ते.